नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वात सोपी आणि टेस्टला जबरदस्त असलेली एक पदार्थ तयार करणार आहोत, तो म्हणजे शेंगदाण्याची बर्फी. इथे घेतला आहे 1 किलो शेंगदाणे. छान अशी कढई तापून घ्यायची आणि ते शेंगदाणे घालून घ्यायचे. स्वच्छ नीट केलेले शेंगदाणे वापरायचे. तुम्ही शेंगदाणे कोणतेही वापरू शकता, देशी घरामध्ये जे असते ते घुंगरू शेंगदाणे, कोणताही शेंगदाणा वापरला की कुठलाही शेंगदाणा वापरला तरीसुद्धा बर्फी छानच होते. तर हे शेंगदाणे छान असे करपूस भाजून घ्यायचे, अगदी 10 ते 15 मिनटं गॅसची फ्लेम लो करून, म्हणजे चांगलं कुरकुरीत असे हे शेंगदाणे भाजले जातात. आपल्या बर्फीसाठी चिक्कीसुद्धा ह्याच पद्धतीने केली जाते. तुम्हाला चिक्कीचा व्हिडिओ पाहिजे असेल शेंगदाण्याची तर आपल्या sonali kitchenवर जाऊन शेंगदाण्याची चिक्की बघा, अगदी परफेक्ट अशी चिक्की तयार होते. तर बघा इथं शेंगदाणे छान करपूस भाजून घेतलेत 15 मिनटं आणि आता हे थंड झाल्यानंतर शेंगदाणे हाताच्या साहाय्यानं हे आता साल काढून घ्यायची. साल नाही काढली तरीसुद्धा चालते, अशीसुद्धा आपण बर्फी करू शकतो. पण जास्त शायनिंग मारण्यासाठी ही आपली बर्फी आपण इथं साल काढून घ्यायची. तर इथं मी व्यवस्थितरित्या चांगली सोलून घ्यायला लागलो या. तर थोडेफार मी असे साल काढले नाहीत, तर तुम्ही व्यवस्थित असं साल काढून वापर करू शकता. तर पहिल्यांदा आपण अशी साल काढून नंतर मिक्सरच्या आपण इथं घेतला आहे. तुम्ही सुपाच्या साहाय्यानं पाकडूनसुद्धा घेऊ शकता, ह्यातली टरपाल असतं ते काढून घेऊ शकता. ही आहे आपली पापड तळायची चाळणी, त्या चाळणीनं मी इथं चाळून घेत आहे. आणि चाळलं की अशा पद्धतीने स्वच्छ असं लगेच निघतं, झटपट होतं. तर पाकडायची गरज नाही किंवा असं कुठलीही गोंधळ घालायची गरज नाही, असं आपापरित्या सालपाटं आणि शेंगदाणे बाजूला होतात. ही ट्रिक तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल तर ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, झटपट होणार आहे हे. तर अशा पद्धतीने स्वच्छ असं हे शेंगदाणे झाले आहेत. एक बाजूला शेंगदाणे पोलपाटं आणि हे झालेलं आता आहे स्वच्छ शेंगदाणे मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचे. आपण चिक्की करणार असेल तर तेव्हा हे शेंगदाणे थोडंसं मोठं भरडं असं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतो किंवा कुटून घेतलं जातं. बर्फी तयार करणार आहोत त्यासाठी थोडंसं आपण जे शेंगदाणे आमटी करतो, कूट घालतो ना, त्याच पद्धतीने हे बारीक करून घ्यायचं बर्फीसाठी. तर हे आम्ही कढईमध्ये घालत आहे बटर, कारण की आपली ही बर्फी आहे ती शायनिंग मारण्यासाठी असं जरासं किंवा तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालतो. मी बटर छान असं घातलं आहे, त्या वितळलं की त्यामध्ये घालायचा गूळ. तर इथं 1 किलो मी शेंगदाणा घेतला आहे आणि गूळ घेतला आहे अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त. तर तुम्हाला कमी जास्त प्रमाणात तुम्ही गुळाचा वापर इथं करू शकता. तर हा आहे चिक्की गूळ, तर तुमच्याकडे जो कोणता अवेलेबल आहे गूळ तो वापरला तरी चालतो. पण काय होतं, चिक्की गुळानं ही बर्फी आहे ना छान टेस्टी होते, पण तुमच्याकडे कुठला अवेलेबल असेल तो गूळ तुम्ही वापरू शकता. आणि ही बघा मस्त अशी चिक्की गूळ असल्यामुळे लोक लगेचच असं चिकट असं झालं आहे. आणि ह्याचा आपण थोडासा पाक तयार करणार आहोत. जे गुडदाणा चिक्की करतो त्याच्यापेक्षा थोडासा कमी असा हा पाक धरावा लागतो, खडा होऊन द्यायचा नाही ह्या पाकाचा. अगदी हा पाक तयार करण्यासाठी मला 7 मिनटं लागलं आणि हे गॅसची फ्लेम लो करून हा 7 मिनिटामध्ये मी हा पाक तयार करून घेतला आहे. आणि आधीमध्ये हा चेक करायचं काम चालू होतं माझं.
थंड पाणी घ्यायचं वाटीमध्ये आणि त्यामध्ये हे थोडंसं मिश्रण घातलं की आपल्याला पाक कळतो. जरासं चांबट झाला किंवा मऊ राहिला की थोडासा आणि जर आपण करून घेणार आहोत पाक, थोडासा मऊ आहे म्हणून थोडा वेळ आणि थोडंसं मी हे करून घेतलं आहे, पाक आणि थोडा शिजवून घेतला आहे. म्हणजे हा पाक तयार करण्यासाठी मला 7 मिनटं लागले आहेत बघा. लो फ्लेमवर 7 मिनटं हा मी पाक छान शिजवून घेतला आहे. पण आपण गुडदाणा चक्की करतो त्यावेळेला तुम्हाला पाक पाहिजे असेल तर हा पाक आहे तो पाकाचा खडा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपली चिक्की आहे ती एकदम कुरकुरीत होते. आणि विशेष म्हणजे कुरकुरीत आणि होण्यासाठी ह्यामध्ये तूप वापरायचं पहिल्यांदा, म्हणजे तरीसुद्धा चिक्की कुरकुरीत होते. पण मी इथं बटर घातलं आहे, तूप घातलं आहे, कारण की आपली चिक्की आहे ती वरून एकदम शायनिंग मारत असते, चकचकीत दिसत असते, चमकत असते, म्हणून इथं मी बटर घातलं आहे. आता हे पाक तयार झाला आहे. थोडासा आपण गॅसची फ्लेम लो असावी पाक करताना आणि पाक झाल्या झाल्या लगेचच हे आपलं शेंगदाण्याचं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आणि थोडंसं परतून घ्यायचं. 2 मिनटं ह्यामध्ये गॅस चालूच ठेवायचा आहे हा, आणि नंतरच आपण हे परतून घ्यायचं आहे. थोड्या वेळानं गॅस बंद करून आपण हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे गुळामध्ये. हा चिक्की गुळ असल्यामुळे तो खूपच चिकट आहे, पण चिक्की गुळामुळे काय होतं, छान अशी टेस्ट ह्या बर्फीला येते. तर बघा छान असं चिकट झालं आहे आणि हे मिश्रण छान असं परतून घ्यायचं एक 2 ते 3 मिनटं, नंतर हा गॅस बंद करायचा. आणि गॅस बंद करून झाल्यानंतर तुम्ही हे एक काम महत्त्वाचं राहिलं सांगायचं तुम्हाला की तुम्ही ज्या ठिकाणी बर्फी ही थापणार आहोत त्या ठिकाणी तुम्ही तूप लावा किंवा बटर पेपर असेल तर बटर पेपरचा सुद्धा वापर केला तरी चालतो. परात असू दे किंवा पळपूट असेल घरामध्ये लाकडी किंवा लाकडी पाट असेल त्याला तूप लावून ठेवा आणि नंतर हे लगेचच मिश्रण घालून घ्यायचं. हे काम कधी करायचं, आपण जेव्हा बर्फी करायला घ्यायच्या अगोदर हे तूप लावून घ्यायचं, म्हणजे गडबड होत नाही. तर माझ्याकडे बटर पेपर असल्यामुळं थोडीशी गडबड झाली नाही. डायरेक्ट मी बटर पेपर घालून हे मिश्रण हळूहळू चटका बसण्याची शक्यता असते, गरम झाला असतो पाक आणि उलटण्याच्या साहाय्यानं हा बटर पेपर घालून घेत आहे मी बघा. आणि लगेचच हे घातल्या घातल्या आपण जे लाटणं असतं लाटणासुद्धा तूप किंवा तेल लावायला विसरायचं नाही, नाहीतर काय होतं चिकटलं जातं. आणि मस्त असं हे पसरून द्यायचं हे मिश्रण छान असं. तर लक्षात नव्हतं माझ्या, मी ह्याला तेल लावायला विसरले आणि नंतर लक्षात आलं तेल लावलं आणि नंतरच हे पसरून घेतलं आहे बघा. लगेचच पसरलं गेलं आहे. आणि ह्याचं तुम्ही जाडसरपणा तुमच्या आवडेल तसं करू शकता. तुम्हाला जाड पाहिजे असेल तर जाड ठेवू शकता, पातळ पाहिजे असेल तर ही बर्फी तुम्ही पातळ जास्त तुम्ही पसरून घेऊ शकता. तर मी इथं मीडियम साईजमध्ये इथं पसरून घेतली आहे मस्त अशी. तर अजिबात कष्ट जास्त करावे लागत नाही, झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच मला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, अगदी कोणीही करू दे ही रेसिपी परफेक्टच होणार. आणि तुम्हाला काय शंका असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्या मी शंका तुमच्या शंकेचे निरसन करीन मी. तर लगेचच काय करायचं, गरम आहे तवरच ह्या वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे वड्यासुद्धा परफेक्ट होतात, लगेच होतात. तर माझ्या नंतर लक्षात आलं, सुरीच्या साहाय्याने मी पहिल्यांदा कट करत होते आणि माझ्याकडं होतं ते पिझ्झा कटरनं पटपट होतात. तर तुमच्या पिझ्झा कटर नसेल तर उलातनं किंवा सुरी असेल तर सुरीच्या साहाय्यानं कट करून घ्यायच्या. गरमागरम असेल त्यावेळेलाच लगेच कट करून घेतलं की कट होतात. तर गार होईल तसं ते कठीण होतं किंवा मऊसर होतं किंवा तुटल्या जातात. तर लगेच मिश्रण टाकलं की कट करून घेतलं की एक अर्धा तासामध्ये हे आपल्या बर्फ्या तयार होतात बघा. तर मस्त अशी ही शेंगदाणे चिक्की किंवा शेंगदाणे बर्फी तयार झाली. शेंगदाणे चिक्की म्हणू शकत नाही आपण, चिक्की ही एकदम कुरकुरीत असते. ही आहे ती बर्फी एकदम मऊसूत तयार झाली आहे आणि हे कट करून घेतलं आहे आपण बघा. आणि छान टेस्ट अशी लागते ह्या बर्फीपासून. आपली ही झटपट शेंगदाणा चिक्की तयार झाली आहे. चिक्कीचा माझा काही मोह आवरला नाही काढून घ्यायचा. लगेच 10 मिनिटांनंतर बघा मी ही चिक्की काढायला सुरुवात केली. कधी एकदा खातो असं झालं. दिसायला खूप छान दिसत होत्या, चिकण्या दिसत होत्या. ह्यामध्ये आपण बटर वापरलं आहे. बटर घालायला विसरू नका. बटर नसेल तर तुपाचा वापर करा. आणि अगदी तुम्हाला सांगितल्यानुसार प्रमाणानुसार आणि कृतीनुसार नक्कीच हे रेसिपी ट्राय करा, परफेक्टच होणार. तर बघा 1 किलो शेंगदाण्याला अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त गूळ वापरला आहे, थोडंसं बटर वापरलं आहे आणि पाकाचं तुम्हाला सांगितलंच आहे, पाक थोडासा कच्चा ठेवायचा म्हणजे बर्फ्या मस्त होतात. आणि ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. आणि काय किती छान शायनिंग मारत आहेत बघा आपल्या शेंगदाण्याच्या बर्फ्या. तुम्हाला शेंगदाण्याची चिक्की पाहिजे असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जावा आणि जाता जाता सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.